नमस्कार मित्रांनो, भारताच्या न्यायव्यवस्थेत आतापर्यंत सर्वात मोठा बदल झाला आहे. इंग्रजांच्या काळापासून चालत असलेले IPC म्हणजेच भारतीय दंड संहिता आता इतिहास जमा झाले आहे. पण मग आता केस कशी दाखल होणार? खून, चोरी किंवा फसवणूक झाली तर कोणती कलमे लागणार? सामान्य माणूस म्हणून तुम्हाला हे माहीत असणे खूप गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन कायद्यामधील 5 महत्त्वाचे बदल सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आता IPC ऐवजी भारतीयन्यायसंहिता BNS लागू झाली आहे. यातले 3-4 महत्त्वाचे बदल आपण पाहूया. बदल 1, कलमाचे नंबर बदलले. पूर्वी खुनासाठी कलम 302 लागायचे, आता ते बदलून कलम 103 झाले आहे. तसेच फसवणुकीसाठी प्रसिद्ध असलेले कलम 420 आता कलम 318 झाले आहे. बदल 2, झिरो FIR. आता तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुमची तक्रार नोंदवू शकता, मग गुन्हा कुठेही घडलेला असो. ही सर्वसामान्यांसाठी खूप मोठी सोय आहे. बदल 2, डिजिटल पुरावे. आता तर तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअपसारखे ॲप आलेले आहेत. तर आता WhatsApp message, email, video recording हे कोर्टात भक्कम पुरावे मानले जाणार आहेत. तर क्रमांक 4, महिला आणि बालकांसाठी कायदे अधिक कडक केलेले आहेत. नवीन कायद्यातील महिलांवरील अत्याचाराबद्दल अत्यंत कडक तरतुदी करण्यात आल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटते, हे जुने कायदे बदलून सरकारने योग्य केले आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचणार आहे. अशाच नवनवीन कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला लीगल ज्ञान मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या बदलाची माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कायद्यासोबत.